झाल्यानंतर रामप्रभू निषादाला सांगतायत, निषादा वडाचा रुचिक घेऊन ये. कशासाठी प्रभू? सांगतोय ना, वडाचा रुचिक आण. एका द्रोणामध्ये वडाचा रुचिक आणला जातो. प्रभू तो वडाचा रुचिक आपल्या केसांना लावतात, केसांचा मुकुट बनवतात आणि लखनजी सुद्धा मुकुट बनवतायत वडाचा रुचिक लावून. सज्जनानो, जनकाची मुलगी, एका सार्वभौम राजाची मुलगी, आपले पती जर वनवासी असतील तर मी सुद्धा वनवासीच आहे ना, म्हणून जानकी वडाचा रुचिक आपल्या केसांना लावते, केसाची एक वेणी बनवते. आणि त्या ठिकाणी आता पुढचा प्रवास आहे. पुढचा प्रवास आता नावेने होणार आहे. एक नावाडी बसलेला आहे, ती कथा आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी फार मोठ्या प्रेमाने सगळ्यांनी एकदा शांतपणे भजन करायचं आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
टाळी टाळी तालात तालात टाळी वाजवा. टाळीचा आवाज आला पाहिजे.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
कूलर कूलर चालू कर ना.
पंढरीच्या वारीला दिंडी बघा चालली, पंढरीच्या
दिंडी बघा चालली.
पालखीत शोभते ज्ञानराज माऊली,
आहा. पालखीत शोभते ज्ञानराज माऊली.
पालखीत शोभते तुकोबा माऊली,
पालखीत शोभते तुकोबा माऊली.
पालखीत शोभते सखाराम माऊली,
पालखीत शोभते सखाराम माऊली.
ऊन वारा पावसाची पर्वा नाही केली,
ऊन वारा पावसाची पर्वा नाही केली.
वारकऱ्यांची विठोबा रखुमाई सावली, वारकऱ्यांची विठोबा रखुमाई सावली. जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हा हा
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम
पोहे जरा जास्त खाल्लेले दिसतात.
कथा ऐकत आहात आपण, तर माझ्यावर काही दडपण नाही बघा. इथं जरी गरम येत असलं तरी समोरून थंडावा चालू आहे. इथं जरी गरम असलं, समजा आम्ही गरमीत असलो तरी श्रोते मात्र थंडावा देत आहेत नाही का, त्याच्यामुळे चालू आहे. चला, केवटाची कथा आपण आता पाहणार आहोत. ऐका माझ्या राजांनो, केवटाच्या कथेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे रामकथेमध्ये. केवट हा नावेवर बसलेला आहे, गुडघ्यापर्यंत धोतर आहे, डोक्याला उपरणं बांधलेलं आहे आणि निरीच्छा आहे, निरीच्छा आहे. कोणची आशा त्याच्या मनामध्ये नाही. रोज मजुरी करतो, प्रपंच चालवतो आणि आज रामप्रभूला त्याची गरज आहे. त्याला प्रभूची गरज नाही, प्रभूला त्याची गरज आहे. या सगळ्या पात्राचा विचार करत असताना असं सांगितलं जातं, प्रत्येक पात्राचा एक स्वतंत्र महिमा आहे. रामकथेमध्ये रामप्रभूचं पात्र आहे, त्याला मर्यादा पात्र असं म्हणतायत. लखनजीचं पात्र आहे, त्याला सेवा पात्र असं म्हणतायत. जानकीचं पात्र आहे, त्याला अनन्य पात्र असं म्हणतायत. भरतजीचं पात्र आहे, त्याला भक्ती पात्र असं म्हणतायत. शबरीचं पात्र आहे, त्याला प्रतीक्षा पात्र असं म्हणतायत, त्याला प्रतीक्षा पात्र असं म्हणतायत. हनुमानजीचं पात्र आहे, त्याला उपकार पात्र असं म्हणतायत. आणि केवटाचं पात्र आहे, त्याला प्रतीक्षा, त्याला निरपेक्ष पात्र असं म्हणतात. ज्याचं जीवन निरपेक्ष असेल त्याला देवाकडे जाण्याची गरज पडणार नाही. एक दिवस देवच त्याच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. निरपेक्षता हे अत्यंत महत्त्वाचं आहे. निरपेक्षता हे नाशिक, नाशिक. आणि संतांच्या जीवनामध्ये निरपेक्षता अत्यंत महत्त्वाची मानली आहे आणि म्हणून केवटाचं जीवन सुद्धा निरपेक्ष आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की देवा, आम्ही सामान्य लोकांना तर कधी मागणारच नाही, आम्ही सामान्य प्रपंचापुढे तर कधी उभे राहणारच नाही मागण्यासाठी, पण तुला जर असं वाटत असेल ना तू श्रीमंत आहेस तर जा, तुझ्याकडे सुद्धा आम्ही काही मागणार नाही. तुका म्हणे तुझी न लगे दसुडी, दसुडी, दसुडी माहिती आहे का? दसुडी, सुतडी नाही, दसुडी. त्या सुतडीतलं एक धागा काढायचा, त्याला दसुडी म्हणताय. ते सुद्धा नको, जा पाहून घेऊ आमचं आम्ही.
आणि मागायचं असलं तरी आम्ही आमच्यासाठी कधी मागणार नाही. मागायचं असलं तर तुझ्या भजनासाठी तुला मागू, नाही तर लोकांसाठी तुझ्याकडे मागू. आणि म्हणून ज्याचं जीवन निरपेक्ष आहे महाराज, त्याच्या घरी एक दिवस देवाला यावं लागते अपेक्षेने. आज केवट बसलेला आहे आणि भगवान पुढे उभे आहेत. त्या ठिकाणी केवट देणारा आहे आणि या ठिकाणी जगन्नियंता परमात्मा आज केवटाच्या दारामध्ये मागणार आहे, मागणार आहे. तेरे द्वार खडा भगवान, भगत भर दे रे झोली, तेरा होगा बड़ा एहसान तो जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली. डोल उठी है सारी धरती देख रे, डोला गगन है सारा, भीख मांगने आया तेरे घर, जगत का पालन हारा रे, जगत का पालन हारा. मैं आज तेरा मेहमान, तू कर ले रे मुझसे जरा पहचान, भगत भर दे रे झोली, भगत
भर दे रे झोली.
केवट मात्र बसलेला आहे, भगवान त्याच्या दारामध्ये उभे आहेत, मागण्यासाठी उभे आहेत. केवटाला म्हणतायत, अरे लखनजीला म्हणतात, जा रे त्या केवटाकडे, त्या केवटाला बोलवून आण, त्याचे नाव आपल्याला पाहिजे. लखनजी जात आहेत आणि लखनजी आवाज देत आहेत, केवट, ओ केवट. ऐका, केवट बसल्या बसल्या आवाज देतो, कोण आहे, कोण आहे? सांगू तुम्हाला, भाव असा आहे की लखनजीचा आवाज हा श्रीमंतीचा आवाज आहे आणि केवटाचा आवाज हा साधनेचा आवाज आहे. साधनेचा आवाज. श्रीमंतीपेक्षा साधनेचा आवाज नक्की मोठा असतो माझ्या दादांनो. श्रीमंतीचा आवाज जोपर्यंत श्रीमंत जिवंत असेल तोपर्यंत त्याचा आवाज जिवंत असतो, पण साधनेचा आवाज मात्र हजारो वर्ष सुद्धा जिवंत राहू शकतो. म्हणून श्रीमंताने साधनेची कधी बरोबरी करायची नाही, लक्षात ठेवा. साधना साधना आहे, श्रीमंती श्रीमंती आहे, श्रीमंती श्रीमंती.
श्रीमंतीचा आवाज थांबत असतो, त्या आवाजाला श्रीमंतीचं बळ असते, साधनेचं नाही. त्या आवाजाला सत्तेचं बळ असते, साधनेचं नाही. आणि साधनेचं बळ ज्या ज्या आवाजाला असेल ना महाराज, तो आवाज कधीही थांबत नाही. बास उत्तमची उरे कीर्ती मागे. आणि म्हणून ती कीर्ती भविष्यामध्ये आपल्याला ती साधना संदेश दिल्याशिवाय राहत नाही. साधना साधना असते माझ्या दादांनो. 100 वर्षाच्या अगोदरचा आवाज आजही विदर्भाच्या मातीमध्ये घुमतोय. अर्थात कपडे नाही, अंगावर कपडे नाही, तरी सुद्धा साधना इतकी मोठी आहे की आजही त्यांनी म्हटलेलं भजन आपल्याला म्हणावं लागतंय. गण गण गणात बोते हे भजन प्रिय सद्गुरुचे, या श्रेष्ठ गजानन गुरुचे, तुम्ही आठवीत
गण गण गणात
साधना आहे तो करे ते पूजा, तो जल्पे तो जप माझा, गण गण गणात. हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राशी योग्यता याते, हे संजीवन
आहे सते व्यवहार करतन याते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. कल्याण निरंतर होई, दुःख ते मुळी नच राही, असल्यास रोग तो जाई, वासना सर्व पुरती नाही, आहे याचा अनुभव म्हणून या कथित तुम्हाला, तुम्ही बसून क्षेत्र सेवावी, स्तोत्राची प्रचिती पहावी, ही दंतकथा नामवही, ह्या गजाननाची ग्वाही.
जय हो.
गण गण गणात बोले, गण गण गणात बोले, गण गण गणात बोले, गणात बोले, गणात बोले.